नमस्कार, मी डॉक्टर राजीव धामणकर, अलिबाग, रायगड. भारत सरकारची योजना जनशिक्षण संस्था रायगड व डॉक्टर धामणकर हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आम्ही देशभरातील आरोग्य सेवेत कार्य करणाऱ्या व कार्य करू इच्छिणाऱ्या स्वयंसेवक आणि कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य सेवा जनजागृती कार्यक्रम हा हाती घेतलेला आहे. आजचा आपला विषय आहे लहान मुलांचे सामान्य आजार, लसीकरण आणि आहार यावर आज आपण चर्चा. सामान्यपणे लहान मुलांचे जर आजार आपण बघायला गेलो तर लहान मुलं ही 3 किंवा 4 विभागात आपण जर का मोडली तर आजार लक्षात यायला आणि त्यांच्यासाठी उपचार करणं सोपं जातं. सर्वात पहिला भाग म्हणजे नवजात शिशु. आणि या नवजात शिशूमध्ये आजार फारच वेगळे असतात, कारण ते काही सांगू शकत नाही आणि त्याच्यामुळे आईनी सांगितलेली माहिती आणि तपासून बाळाला बघितलं याच्यावरूनच आम्हाला जास्त आजारांची माहिती होते. पण साधारणपणे 3 महिन्यापासून वर्षापर्यंत बाळ बऱ्यापैकी सेटल झालेलं असतं आणि त्याच्यामुळे ते आजार ओळखणं त्याच्यासाठी काही वेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. शिवाय 1 वर्षापासून 4 वर्षापर्यंत मूल बऱ्यापैकी सेट झालेलं असतं आणि या मुलांमध्ये आजार ओळखणं थोडंसं जास्त सोपं असतं, कारण ते काही प्रमाणात तक्रारी करू शकतात. 4 वर्षापासून ते वयात येईपर्यंत मुलं बऱ्यापैकी व्होकल असतात, त्यांना स्वतःला काय होतंय ते सांगता येतं आणि फारच थोडी आईची मदत घ्यायला लागते. आणि त्याच्यानंतरचा एज ग्रुप म्हणजे टीनेजर्स, जे अगदीच वेगळ्या प्रकारची मुलं असतात आणि त्याच्यासाठी तुम्हाला बरेच वेळा आईवडिलांची हिस्ट्रीसाठी मदत घ्यायला लागते, पण तपासताना आईवडिलांना दूर ठेवायला लागतं. आणि असे विविध गटात जर आपण बघायला गेलं तर नवजात बालकांचे आजार हे आपण सुरू करूया. याच्यामध्ये साधारणपणे आईच आपल्याला माहिती देत असते आणि आई सांगत असते बाळाला काय झालं आहे.
तपासण्यामध्ये बाळाला हात लावण्याच्या अगोदर बाळ आईच्या कुशीमध्ये किंवा आईच्या हातामध्ये किती कम्फर्टेबल आहे हे बघणं फार महत्त्वाचं असतं. साधारणपणे जेव्हा आया तक्रार करायला लागतात तेव्हा त्यांची अपेक्षा अशी असते की आम्ही लगेच बाळाला तपासावं. पण कुठल्याही आजारामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग असतो आणि तो म्हणजे हिस्ट्री टेकिंग किंवा बाळाला नक्की काय झालंय हे आईच्या तोंडातनं ऐकणं. आणि माझा गेल्या 40 वर्षाचा असा अनुभव आहे की साधारणपणे 90% आजार मी फक्त हिस्ट्री टेकिंग म्हणजे जर नीट माहिती घेतली, आईला काय म्हणायचं आहे, आजार काय आहे याची माहिती घेतली आणि बाळाकडे फक्त बघत राहिलो तर मला आजाराची कल्पना येते. म्हणजे त्यासाठी बाळाला तपासायला लागत नाही, नुसती नजर किंवा दृष्टी फिरवली तरी बाळ ते कितपत आजारी आहे का नाही याची आपल्याला कल्पना येते. आता हिस्ट्री टेकिंगमध्ये अनेक गोष्टी आम्हाला बघायला लागतात की डिलिव्हरी नॉर्मल झाली होती का नाही, झाल्यानंतर बाळ कसं होतं, पहिले किती महिने बाळाला स्तनपान मिळालेलं आहे, तसंच बाळाचं लसीकरण कुठलं कुठलं झालेलं आहे आणि जसजसं बाळ मोठं होईल त्याचा आहार आणि विहार हा योग्य आहे का नाही. साधारणपणे ज्या वेळेला आया हिस्ट्री देत असतात, बाळाची तक्रारी करत असतात, त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या आया असतात. काही आया फार जास्त तक्रारी करत असतात कमी आजार असताना आणि त्याच्या विरुद्ध काही बिनधास्त आया जास्त आजार असताना सुद्धा आमच्या बाळाला काही झालं नाही असं भासवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हे सगळं आम्हाला मनात ठेवूनच आईच्या तक्रारींकडे लक्ष द्यायला लागतं. कोणालाच खोटी तक्रार करायची नसते, मला मान्य आहे. आणि बाळाच्या आईला जेवढी जास्त माहिती आहे तेवढी आमच्या कुठल्याही डॉक्टरला आम्हाला माहिती नसते त्या बाळासंबंधी. त्याच्यामुळे आईची हिस्ट्री ही इग्नोर करता येत नाही, पण त्याच्याकडे एका क्रिटिकलपणे आम्हाला बघायला लागतं आणि मगच पुढे आम्हाला बाळाला तपासायला लागतं. आता साधारणपणे लहान मुलं तपासताना त्यांना डॉक्टरांची भीती एक मनात असते आणि त्या भीतीमुळे अनेक वेळा त्यांना हात लावण्याच्या अगोदरच ते रडायला लागतात. अशा वेळेला आईच्या मांडीवर किंवा आईच्या कडेवर बाळाला ठेवून नक्की काय झालंय आणि बाळाकडे बघून त्याचा श्वास किती चाललाय, तो लक्ष देतोय का नाही देत आहे, त्याचा मूड कसा आहे, तो आजारी दिसतोय का आजारी दिसत नाहीये, याच्यावरून कल्पना पुष्कळ येते. त्याच्यामुळे घाईघाईनी तपासणी जर करायला लागली बाळाची तर यामध्ये बाळ रडून आम्हाला काहीच न समजण्याची शक्यता जास्त असते आणि त्याच्यामुळे आम्हाला पेशन्स हा मुख्य ठेवायला लागतो. ज्या आजाराच्या तक्रारी असतात त्याच्यात सर्वात कॉमन तक्रार असते ताप येणं. आणि ताप येणं हे वेगवेगळ्या प्रकारे इंटरप्रिट केलं जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर 3 वर्षापर्यंत लहान मुलांचं डोकं, पोट, तळहात आणि तळपाय जास्त गरम असतात आणि डोक्याला घाम सुद्धा जास्त येतो. आणि हे नॉर्मल असताना सुद्धा बऱ्याच आयांना वाटतं की माझ्या बाळाला ताप आहे. त्याच्यामुळे ताप आहे का नाही याची खात्री करण्यासाठी थर्मामीटर हे आपल्याला एक अतिशय सोपं आणि उपयुक्त यंत्र आहे. आता थर्मामीटरने ताप मोजणं हे काहीच कठीण नाही, पण बरेच वेळा सामान्यपणे आयांना थर्मामीटरचं महत्त्व कळलेलं नसतं किंवा त्यांच्याकडे थर्मामीटर असला तरी सुद्धा त्यांना असं वाटतं की नाही, हाताने ताप मला जास्त समजतो आणि मग त्या म्हणतात नाही, हात लावला तर भाजतो आणि बाळ तर खेळत आहे. म्हणजे याच्यासाठी जर का आपण थर्मामीटरने ताप मोजला आणि आईला जर का तापमान तक्त्याची माहिती दिली, टेम्परेचर चार्टची, तर ही जास्त संयुक्तिक असते. आणि त्याच्यामुळे आमच्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक बाळाचं पहिल्यांदा वजन, उंची, डोक्याचा आकार आणि टेम्परेचर चार्ट देऊन ताप मोजणी केली जाते आणि ही ताप मोजणी केल्यानंतरच बाळ तपासाला आमच्याकडे येतं. तर जर का 100च्या वरती ताप असेल तरच आपल्याला तापाचं औषध द्यायला लागतं. 100च्या आतल्या तापाला फक्त पंखा जोरात लावणे किंवा साध्या पाण्याने पुसून घेणे हे प्राथमिक इलाज आपण कोणीही करू शकतो. आणि याच्या शिवाय तापमानाची नोंद करून लिहून ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं की बाळाला म्हणजे आईला भीती, बाळाला आजार नाही, म्हणजे दोरखंडाला साप म्हणून बडवायचं आणि आमच्या 10 काठ्या तुटल्या तरी साप मरत नाही, असं बरेच वेळा होतं. कारण गेले 4 दिवस ताप आहे, पण तापाचं औषध दिलं की ताप कमी होतो, पण परत परत ताप येतो, ही तक्रार आम्ही सर्वात जास्त वेळा बघतो. आता ताप म्हणजे काय हे जर समजावून घ्यायचं झालं तर ताप म्हणजे आपल्या बॉडीचा रिस्पॉन्स एखाद्या कुठल्या तरी रोगजंतूंच्या किंवा बदललेल्या राहणीमानाला किंवा बदललेल्या हवामानाला. आता ताप हा खरं सांगायचं झालं तर बाळाचा किंवा आरोग्य म्हणजे आपल्या शरीराचा मित्र आहे, कारण तो पहिल्यांदा सांगतो मला काहीतरी झालंय.
साधारणपणे आपल्या शरीरामध्ये जी रोगप्रतिबंधकारक शक्ती कार्य करत असते ती या तापामध्ये आणखी छान कार्यरत होते. म्हणजे ज्या आपल्या पांढऱ्या पेशी, ज्याला आपण रोगसंरक्षक पेशी अशा म्हणतो, त्यांचं जर काम करण्याची इफिशियन्सी 98 किंवा 99 तापाला 20% असेल तर 100 किंवा 101 तापाला ती 70 ते 80% होते. म्हणजे रोगप्रतिबंधकारक शक्ती जास्त तापामध्ये चांगलं कार्यरत असते. म्हणजे ताप उगाचच उतरवणं हे बरोबर नाही. जर का बाळाला ताप आहे पण बाळ खेळतोय आणि इतर त्याचा शरीरावर दुष्परिणाम झाला नाही तर असा ताप उतरवणं योग्य नाही, याची माहिती आपल्याला आईला द्यायला लागते. आणि म्हणून तापाचं औषध जरी असलं तरी ताप 100च्या वरती किंवा 101च्या वरती गेला तरच ते औषध द्यावं अशी आम्ही नेहमी आईला सूचना देत असतो. तसंच त्याच्याबरोबर नेहमी होणारे आजार म्हणजे सर्दी, खोकला, उलट्या, जुलाब किंवा पोटात दुखणं किंवा काही कारणांनी जास्त रडणं, अशा ज्या सामान्य आजारांच्या ज्या लहान मुलांना असतात ते बरेचसे आजार साध्या किंवा घरगुती औषधांनी बरं होण्याची शक्यता असते. जर का आपण कुठल्याही वयातला आजार बघितला तर आपल्या असं लक्षात येतं की रोगजंतूंमुळे झालेले आपल्या शरीरातले बदल जे आपल्याला त्रास देत असतात अशांना आपण आजार म्हणतो. आणि आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये रोगप्रतिबंधकारक शक्ती आहे, ती हे आजार आपोआप बरे करत असते. आणि त्याच्यामुळे आम्हाला जोडीला विचारायला लागतं की बाळ जेवतोय का, बाळ लघवी करतोय का, बाळाला च्या अंगावर रॅश काही आलेली आहे का, बाळाच्या डोक्यात ताप जाऊन आकडी आली आहे का, ज्याला आम्ही रेड फ्लॅग साईन्स म्हणतो. या जर रेड फ्लॅग साईन्स नसल्या तर सामान्यपणे साध्या तापाच्या औषधांनी किंवा साध्या सर्दी खोकल्याच्या औषधांनी किंवा साध्या उलटी व जुलाबाच्या औषधांनी बरेचसे आजार हे बरे होत असतात. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की हे जे आजार आहेत ते आम्ही नेहमी म्हणतो की कुठल्या वयाची काय तक्रार आहे, आणि त्याच्याप्रमाणे जसं आपण क्रिकेटमध्ये म्हणतो की आमची टेस्ट मॅच आहे. टेस्ट मॅच म्हणजे प्रत्येकाला 2 इनिंग्ज आहे आणि पहिल्या डावामध्ये जरी आम्ही अयशस्वी झालो तरी दुसऱ्या डावामध्ये यशस्वी होण्याची शक्यता आहे. अशी मुलं म्हणजे मोठी मुलं, 4 वर्षापासून ते 12-13 वर्षापर्यंत, कारण त्यांना जरी लगेच औषधोपचार केलं नाही आणि साधी औषधं देऊन ऑब्झर्वेशन केलं तरी चालतं.
त्याच्यापेक्षा दुसरा गट म्हणजे 1 ते 4 वर्ष, जो मी म्हणतो की वन डे मॅच 50 ओव्हर्सची असते, ज्याच्यामध्ये अख्ख्या टीमला चान्स असतो की चांगलं खेळायला. मग अशा मुलांमध्ये सुद्धा आम्ही काही प्रमाणात धोका पत्करून कमी औषधं देऊ शकतो. पण याच्याबरोबर विरुद्ध म्हणजे T20 match, म्हणजे नवजात बालके किंवा 3 महिन्यापर्यंतच्या मुलांचे आजार, याच्यामध्ये आम्हाला कुठलं रिस्क घेता येत नाही आणि त्याच्यामुळे बरेच वेळा अशा मुलांना भरती करायला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. लसीकरण आणि आहार हे दोन्ही एकत्र येणारे विषय आहेत, कारण जन्मापासून लसीकरण सुरू होतं आणि तसंच आहाराची सुरुवात जन्मापासूनच होते. तर जन्माला आल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्तनपान. बाळाला स्तनपान हे जन्माच्या नंतर लवकरात लवकर मिळालं पाहिजे. साधारणपणे पहिल्या 5 ते 10 मिनिटात डिलिव्हरीनंतर जर स्तनपान बाळाला देता आलं तर ती माता यशस्वी स्तनदा होण्याची शक्यता सर्वात जास्त असते. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये हे सहज शक्य आहे, पण बरेच वेळा सिझेरियन झाल्यानंतर हे शक्यता कमी असते किंवा जन्माला आल्यानंतर जर एखाद्या बाळाला काही छोटासा आजार असला, ते रडलं नाही किंवा गुदमरलं असलं तर हे लगेच जमत नाही. पण नाहीतर सगळ्याच मुलांना नाळ कापली की लगेच आईच्या अंगावर दूध पाजायला देणं म्हणजे आईचा स्पर्श होणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. एकदम छोट्या बाळाला आईकडून 3 गोष्टींची अपेक्षा असते. नंबर 1 आईचा स्पर्श, नंबर 2 आईच्या अंगाची ऊब आणि नंबर 3 म्हणजे दूध. म्हणजे स्पर्श आणि ऊब हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते लगेच बाळाला मिळण्यासाठी बाळाची नाळ कापली की लगेच बाळाच्या आईच्या पोटावरती किंवा 2 स्तनांच्या मध्ये ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्या वयात बाळाला फक्त स्पर्श आणि गंध या दोनच गोष्टी समजत असतात आणि त्याला त्याच्या आईचा गंध बरोबर समजतो आणि त्यामुळे तो स्तनाकडे स्वतःहून जायला सुरुवात करतो, ज्याला ब्रेस्ट क्रॉल असं म्हणतात. आणि त्याच्यामुळे बाळ स्वतः स्तन शोधून लगेच चुरूचुरू दूध प्यायला लागतो.
त्यावेळेला त्याला जास्त दुधाची जरूर नसते, पण बाळाच्या ओठांचा आईच्या स्तनाग्राला स्पर्श होणं हे जास्त महत्त्वाचं असतं, ज्यांनी let down reflex केला जातो आणि आईला लवकर दूध येण्याची शक्यता जास्त निर्माण होते. आणि हे फार महत्त्वाचे आहे. एकदा की हे सुरू झालं की ती यशस्वी स्तनदा होण्यात तिला फारच मदत होते. साधारणपणे जन्माला आल्यानंतर बाळ 15-20 मिनिटंच रडत असतं किंवा जागं असतं आणि नंतर त्याला झोप येते. त्याच्यामुळे बरेच वेळा ज्या वेळेला बाळाला पहिल्या 15 मिनिटात दूध मिळत नाही त्यावेळेला त्या आईला दूध यायला वेळ लागतो, कारण ते दिलंच जात नाही. म्हणजे हे मुख्य म्हणजे सर्व ज्या स्त्रिया किंवा ज्या सिस्टर्स आपल्याला डिलिव्हरी रूममध्ये मदत करणाऱ्या आहेत त्यांच्या हे लक्षात आलं पाहिजे की बाळाला नाळ कापल्यानंतर लगेच आईच्या अंगावर दूध देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. साधारणपणे यशस्वी स्तनदा पहिले 6 महिने फक्त बाळाला दूध देऊ शकते. अर्थात जर का काही प्रॉब्लेम आले तर 4 महिन्यानंतर आम्ही घन आहार सुरू करायला सांगत असतो, पण आयडियली पहिले 6 महिने फक्त अंगावरचं दूध देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. अर्थात मधून मधून आपल्याला बाळाचं वजन, उंची आणि डोक्याचा आकार हे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ग्रोथ चार्ट हा दुसरा महत्त्वाचा चार्ट आहे बाळाच्या आरोग्यासंबंधी आणि त्याच्यामुळे लसीकरण, ग्रोथ चार्ट आणि बाळाचा आहार या तिन्ही गोष्टी एका पाठोपाठ एक होत असतात आणि या सगळ्याकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. साधारणपणे पहिले 3 महिने बाळाचं दर महिन्याला 900 ग्रॅम ते 1 किलो वजन वाढत असतं आणि नंतर मग ती वाढ हळूहळू कमी व्हायला लागते. पहिल्या पूर्ण वर्षामध्ये बाळाचं सुमारे 6 ते 6.5 किलो वजन वाढतं, तसंच 25 सेंटीमीटर उंची वाढत असते, 20 ते 25 सेंटीमीटर उंची वाढते. एवढी जोरात वाढ बाळाच्या आयुष्यात पुढे कधीच होत नाही. त्याच्यामुळे बाळाचं पहिलं वर्ष हे आहार आणि आरोग्य आणि तसंच लसीकरण या संबंधी जास्त महत्त्वाचं आहे. सुदैवाने सरकारने आता जी लसीकरणाची हाती मोहीम घेतलेली आहे त्यातून जवळजवळ सर्व लशी ज्या जगाच्या पाठीवर उपलब्ध आहेत त्या आज आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहेत आणि या सर्व लशी प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये मोफत मिळतात. त्या सगळ्या पेशंट्सनी जरूर घ्यावा असा माझा मनापासून आग्रह आहे. 6 महिन्यापासून बाळाला आपल्याला सेमी सॉलिड किंवा घन आहार द्यायला लागतो आणि ज्या वेळेला आपण घन आहार सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला बाळाला पाणी पाजायला पाहिजे. नेहमीचं व्हिटॅमिन्स किंवा कॅल्शियम या सगळ्या औषधाची जरूर आहेच असं नाही. ती जरूर आपल्याला बाळ तपासून आणि बाळाचं योग्य प्रकारे वजन, उंची आणि डोक्याचा आकार वाढत आहे की नाही याच्यावरून आपल्याला ठरवता येतं. ज्या वेळेला 6 महिन्यापासून घन आहार आपण सुरू करू शकतो त्यावेळेला शक्यतो घरगुती आहार द्यावा. म्हणजेच भाताची पेज, डाळीचं पाणी, डाळ तांदूळाची पातळ खिचडी, रव्याची खीर, भाजीचं सूप, फळांचा गर अशा सोप्या सोप्या गोष्टी द्याव्यात. रेडीमेड आहार शक्यतो देऊ नये, म्हणजेच नेस्टम, सेरेलॅक, फॅरेक्स यासारखा आहार टाळावा, कारण या सगळ्या आहारामध्ये काही प्रिझर्वेटिव्ज असतात आणि साखर आणि मीठ ह्याचं प्रमाण जास्त असण्याची शक्यता असते. घरगुती बनवलेल्या आहारामध्ये हा प्रकार नसतो आणि म्हणून आपण शक्यतो बाळाला घरगुती आहार द्यावा. आणि माझा साधारणपणे असं एक ऑब्झर्वेशन आहे की बाहेरच्या गोष्टी खाणारी मुलं जर का त्यांना नेस्टम, सेरेलॅक, फॅरेक्स द्यायला लागलो तर अशा मुलांना बिस्किट, चॉकलेट, गोळ्या हे जास्त आवडायला लागतं. पहिल्या वर्षामध्ये बाळाचं वजन जोरात वाढत असल्या कारणाने त्याची भूक चांगली राहते आणि त्याला दिलेला बहुतेक आहार तो सहज घ्यायला लागतो. याच्यामध्ये बाळाला चव कमी असते पण आहाराची जास्त जरूर असते, त्याच्यामुळे तो आहार घेण्याला नाटक करत नाही. पण त्याच्याबरोबर नंतर 1 वर्षानंतर बाळाचे वजन दरवर्षी फक्त 1 किंवा 1.5 किलो वाढत असतं आणि त्याची समज जास्त वाढते, त्याच्यामुळे त्याची भूक आपोआप कमी होते आणि मग मुलांच्या खाण्याच्या तक्रारी सुरू होतात. जर पहिल्या वर्षात बाळाला व्यवस्थित खायला दिलं तर नंतर काही बाळाला प्रॉब्लेम येत नाही आणि घरगुती आहार चालू ठेवला तर बाळाची तब्येत ही नेहमीच चांगली राहते. बिस्किट, चॉकलेट, गोळ्या, kulfi, Pepsi, ice cream, Maggi, wafers, Kurkure, Lay's, Cheetos, cake, toast, vada pav, Chinese यासारखे आहार बाळांना देऊ नयेत, कारण या सगळ्या आहारांमुळे मुख्य त्याच्यात मैदा जास्त असल्यामुळे बाळांच्या आतड्याला त्रास होतो आणि तसेच बाळाच्या दातामध्ये या अनेक गोष्टी अडकल्यामुळे दात लवकर किडण्याची सुरुवात होते. आणि म्हणून आपण बाळाच्या आरोग्याची काळजी घेताना त्याला योग्य तो आहार देत आहोत की नाही हे आपल्याला नेहमीच बघायला पाहिजे.
जर का पहिल्या 3 वर्षामध्ये ते 5 वर्षामध्ये शाळेत जाईपर्यंत जर आपण बाळाला घरगुती आहार योग्य वेळेला दिला आणि आहार हा किती तासांनी द्यायचा हे ठरवू नका. 1 वर्षानंतर बाळाला भूक लागल्यानंतरच बाळाला आहार देणं जास्त योग्य आहे आणि त्याला भूक कशी लागते का नाही याच्यासाठी दर 3 तासांनी मी खायला देते असं म्हणू नका. बाळ रडायला लागल्यानंतर किंवा त्यांनी मम्ममकडे बोट दाखवल्यानंतरच बाळाला आहार द्यायला सुरुवात करावी असं मला वाटतं. लसीकरणामध्ये पहिल्या 1.5 वर्षाच्या लशी सगळेच वेळेवर घेतात, पण त्याच्यानंतरच्या लशी लोक विसरतात आणि त्याच्यामुळे दर 3 महिन्यांनी आरोग्य सेविकेकडे जाऊन त्याची चौकशी करणं आणि लशी वेळोवेळी घेत राहणं हे महत्त्वाचं ठरेल. काही बूस्टर डोस जे 5 वर्षानंतर असतात ते बरेच वेळा लोक विसरतात आणि सरकारी दवाखान्यामध्ये टायफॉइड, कांजिण्या, मेंदूज्वर आणि अप्रकारची कावीळ यांच्या लशी अजून मिळत नाही. तर या लशी आपल्या डॉक्टरांना जाऊन विचारून योग्य वेळी घ्याव्या असं मी आपल्याला सुचवेन. आहारासंबंधी जसजशी मुलं शाळेत जातील तसतसं शाळेत गेल्यानंतर जर का आपल्याला आयता आहार न देता आपल्याला जर नेहमीचा घरचा आहार डबा शाळेत देता आला तर ते जास्त संयुक्तिक ठरेल. आणि आहाराबरोबरच विहार, विचार आणि सवयी हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे या सर्वांगीण बाळांच्या वाढीसाठी आपल्याला उरलेल्या गोष्टींकडे लक्ष देणं हे तितकंच महत्त्वाचं ठरेल. एक छोटासा मुद्दा आणखीन मला वाटतं की आपण याच्यात घ्यावा. करोनानंतरच्या काळात लहान मुलांचा स्क्रीनिंग टाईम हा फार एक वेगळा विषय आमच्या लक्षात आला आणि त्याच्यामध्ये लक्षात आलं आमच्या सगळ्या बालरोग तज्ज्ञांच्या की लहान मूल हे मोठी माणसं काय करतायत हे बघत असतं आणि या सगळ्या गोष्टीमुळे जसं आपल्या फॅमिलीतलं स्ट्रक्चर बदलत चाललंय आणि लहान मुलांची दृष्टी आणि बघणं बदलत चाललंय त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम जास्त निर्माण झालाय. कारण सुमारे 40-50 वर्षापूर्वी घरोघरात टीव्ही नव्हते, मोबाईल तर गेल्या 20 वर्षातच आपल्याकडे आलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे जेव्हा पूर्वी घरातली मोठी माणसं पोथ्या, पुराणं, मासिक किंवा वर्तमानपत्र वाचत असत तेव्हा मुलांना वाचणारी मोठी माणसं दिसत होती.
तसंच आता सर्वात मोठी किंवा म्हातारी माणसं ही टीव्हीला चिकटून बसलेली असतात आणि जी यंग जनरेशन आहे, त्यांचे आई वडील आहेत, त्यांच्या हातात मोबाईल आणि व्हॉट्सॲप असतं. जर हेच मुलं बघत बसली तर त्यांना अभ्यासाची कधीच आवड निर्माण होणार नाही आणि ते वाचणारच नाही. त्याच्यामुळे मोठ्या माणसांनी घरात मुलांसमोर असताना काही प्रमाणात वाचन करणं हे फार महत्त्वाचं आहे. तरच आपण मोठ्यांच्या बरोबर लहानांचा स्क्रीनिंग टाईम कमी करू शकू. आम्ही स्क्रीन वापरणार आणि मुलांनी स्क्रीन वापरायचा नाही, हे करणं आता आपल्याला या युगात शक्य नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्याची काळजी मोठ्यांनी पहिल्यांदा घेतली पाहिजे लहान मुलांपेक्षा. आणि 3 वर्षापर्यंत शक्यतो मुलांना मोबाईल हातात देऊ नका. टीव्हीवरती जास्तीत जास्त अर्धा तास 1 वर्षानंतर बघायची परवानगी द्या. हे असं केलं तर ही समस्या नक्कीच दूर होईल.